Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काल सांगोल्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. यामध्ये सांगोल्याचे माजी आमदार कैलासवासी भाई Ganpatrao Deshmukh यांच्या घरावरती दारूची बाटली आणि दगड फेकण्यात आले. या घटनेचा राज्यभर निषेध करण्यात आला. एवढंच काय तर आज सांगोला कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. नक्की ही घटना कशामुळे घडली, त्या ठिकाणी काय काय घडलं, कुणी कुणी यावरती प्रतिक्रिया दिलेत, सांगोल्यात नक्की काय चाललंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. सांगोला विधानसभा मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. कैलासवासी भाई Ganpatrao Deshmukh यांनी तब्बल अकरा वेळा प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं केलं. दुष्काळग्रस्त सांगोल्याला सोन्याचे दिवस आणले, पाण्याचे दिवस हे गणपतआबांनी आणले. त्यांच्यानंतर शहाजी बापू पाटील यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि आता त्याच ठिकाणाहून माजी आमदार Ganpatrao Deshmukh यांचे नातू डॉक्टर Babasaheb Deshmukh हे त्या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. कालच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे कट्टर कार्यकर्ते balasaheb erande यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी पालकमंत्री jaykumar gore यांची देखील त्या ठिकाणी उपस्थिती होती आणि आपण जर पाहिलं तर या पक्षप्रवेशाच्या वेळी भव्य अशी रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये काही माथेफिरूंनी, काही मद्यपान केलेल्या व्यक्तींनी कैलासवासी भाई Ganpatrao Deshmukh यांच्या घरावरती दारूच्या बाटल्या आणि त्या ठिकाणी दगड फेकले की ज्या घरामध्ये माजी आमदार Ganpatrao Deshmukh यांच्या पत्नी रतनबाई देशमुख आणि आत्ताचे विद्यमान आमदार Babasaheb Deshmukh हे स्वतः त्या ठिकाणी राहतात. गेल्या पन्नास वर्षापासून ज्याला न्यायाचं मंदिर म्हटलं जातं त्या घरावरती अशा पद्धतीनं दारूच्या बाटल्या फेकल्याचा सर्व ठिकाणाहून निषेध करण्यात आला. खुद्द सांगोल्याचे जे आमदार शहाजीबापू पाटील आहेत की ज्यांनी आठ वेळा निवडणूक आबासाहेबांबरोबर लढवली, एकोणीसशे पंच्याण्णवला आबासाहेबांचा त्यांनी पराभव केला, त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला त्यांचे नातू aniket Deshmukh यांचा पराभव केला. यावेळेस बोलताना शहाजीबापू पाटील म्हटले की अशा पद्धतीची घटना माझ्या बेचाळीस वर्षाच्या आयुष्यात कधीही घडली नाही.
सांगोला तालुक्याच्या सक्रिय राजकारणात गेली बेचाळीस वर्ष मी राजकारण करतोय, परंतु या तालुक्यात काल जो प्रकार घडला, काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार होते आणि त्या संदर्भानं जी काही थोडीफार छोटी मिरवणूक होती त्यात भाई Ganpatraoji Deshmukh यांच्या घरावर दगड आणि बाटल्या फेकण्यात आल्या. हा प्रकार या तालुक्यात पहिल्यांदाच असा घडलेला आहे. हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. या तालुक्यानं एक राजकारणाची वेगळी परंपरा जोपासलेली आहे. निवडणूक संपल्यानंतर या तालुक्यात सर्व पक्षाचे रा नेते हे एका व्यासपीठावर सदैव एकत्र आलेले आहेत. सुडाचं राजकारण कधी झालं नाही, परंतु कालचा प्रकार हा चुकीचा आहे, त्याचा मी शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो.
या घटनेचा मी निषेध करतो आणि मला या घटनेबद्दल दुःख आहे आणि सांगोल्याची जनता इथून पुढं अशा पद्धतीचं पाऊल उचलणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही त्या ठिकाणी शहाजी बापूंनी दिली. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री jaykumar gore यांनी देखील या घटनेचा निषेध केला. कैलासवासी Ganpatrao Deshmukh यांच्या पत्नी रतनबाई देशमुख यांनी तीव्र शब्दात या माथेफिरूंचा समाचार घेतलाय. त्यांनी म्हटलं की माझ्या घरावरती अशा पद्धतीचा हात लावण्याचा आत्तापर्यंत कुणी धाडस केलं नव्हतं.
हो, निषेध तर केलाच, पण त्याला पकडून त्याला जन्माचं शासन झालं पाहिजे, सुटला नाही पाहिजे. ते कोण काढतो बघू आता, कोणतं सरकार काढतंय ते बघू. सरकार
आजपर्यंतच्या काळात कधी असं घडलं होतं का?
नाही, कधी सुद्धा नाही, कधी आमच्या दाराला सुद्धा माझ्या हात लावला नाही कोणी. तर दुसरा एखादा आला तर त्याच्या मागे दुसरा घेऊन शिना त्याला ढकलत नेत होता, चल पुढं, इथं कशाला थांबलायस तू. अशी जनता होती आणि अजून बी आहे जनता, हे शांतच आहे आमची. आणि त्यांना सांगितलंच आहे, तुम्ही काय भानगडी करू नका, काय करायचं करू द्या त्यांना. मी काय भीते मी त्यांना, माझं काय भ्यायचं, मी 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 एक राजाची लेक आहे. सत्तावीस खेड्याची जागीरदारी नाही, ते आम्हाला म्हटली उपटी आली ती सत्तावीस खेड्याची जागीरदारी नाही मी या गाव तालुक्याची.
काय आव्हान कराल कार्यकर्त्यांना?
आव्हान म्हणजे काय, त्यांनी हे सगळं हुडकून काढून शासन बसलं पाहिजे त्यांना.
कैलासवासी भाई Ganpatrao Deshmukh यांचं जे निवासस्थान आहे की ज्याला न्यायाचं मंदिर म्हटलं जातं, अशा पद्धतीनं या ठिकाणी दारूच्या बाटल्या फेकल्याचा संपूर्ण राज्यातून निषेध होतोय. Mumbai Tak साठी नितीन शिंदे, पंढरपूर.